नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करत आहात ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण शिकणार आहोत औष्ठ्य वर्ण. पुढील पॉईंट टाकायचा मित्रांनो, सहा नंबरचा पॉईंट आहे आपला हा. काय आहे? सहा नंबरचा पॉईंट, औष्ठ्य वर्ण. सहा नंबरचा पॉईंट टाका, औष्ठ्य, औष्ठ्य वर्ण. आणि औष्ठ्य वर्णाची व्याख्या लिहायची आहे. इथे I am P नाव टाकायचं आहे. परत I am P नाव टाकलं, हे महत्वाची व्याख्या आहे. काय लिहायचं डेफिनेशन याची, की ज्या वर्णांचा उच्चार करताना, तुमच्या स्क्रीनवर सुद्धा दिलेली आहे, नीट पाहून घ्या. काय लिहिलंय, ज्या वर्णांचा उच्चार करताना दोघं ओठांचा उपयोग केला जातो. म्हणजेच ज्या वर्णांचा उच्चार करताना दोघा ओठांचा उपयोग केला जातो आणि अशा वेळेस ज्या वर्णांचा उच्चार होतो अशा वर्णांना काय म्हणतात, ओष्ठ्य वर्ण असे म्हणतात. तर मित्रांनो, तुम्हाला पहिल्या दिवशी जेव्हा हा टॉपिक प्रत्येक स्टेप बाय स्टेप आणि किती टॉपिक आहे, किती उपप्रकार आहे, किती सर्व काही आहे, याचे वर्ण किती आहेत, हे सर्व काही पहिल्या दिवशी सांगितलं होतं तुम्हाला. तर लक्षात घ्या, औष्ठ्य वर्ण एकूण किती आहे, तर औष्ठ्य वर्ण आहे एकूण सात. किती आहे मित्रांनो? औष्ठ्य वर्ण एकूण सात आहे. तर मित्रांनो, औष्ठ्य वर्ण सात आहे, त्यामध्ये स्वर किती आहे तुमच्याकडे नोट्स आहे आणि तुम्हाला माहित आहे की आज हा टॉपिक शिकवणार आहे, म्हणून या टॉपिकवर आज दिवसभर अभ्यास करायचा आहे. नोट्स माझ्या स्वतःच्या हाताने लिहिलेले आहे आणि नोट्सनुसार आपण स्टेप बाय स्टेप जात आहोत बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत. तर मला पटापट सांगायचं आहे औष्ठ्य वर्ण एकूण किती आहे, त्यामध्ये स्वर किती आहे. तर स्वर आहे मित्रांनो, औष्ठ्य वर्णामध्ये स्वर एकूण किती आहे, तर स्वर आहे एकूण दोन. किती आहे? दोन. ते कोणकोणते मित्रांनो? तर ते आहे ऱ्हस्व उ आणि दीर्घ उ. ऱ्हस्व उ आणि दीर्घ उ. तुम्ही स्वतः उच्चार करा, तुम्ही स्वतः ट्राय करून बघा आपले आणि डेफिनेशन नुसार उच्चार करा. डेफिनेशन मध्ये काय लिहिलं होतं की ज्या वर्णांचा उच्चार करताना ओठांचा उपयोग होतो, ऊ चा उपयोग करा तुम्ही, तुम्ही स्वतः बोला उ उ. होतोय का दोघं ओठांचा उपयोग? होत आहे ना? तसंच अ चा उपयोग करा, अ अ होतोय का ओठांचा उपयोग? किंवा आ ई होतोय का? बिलकुल नाही होणार मित्रांनो, कारण ज्या वर्णांचा उच्चार करताना ओठाचा उपयोग होतो त्यांनाच काय म्हणतात, ओष्ठ्य वर्ण. सोपं आहे ना मित्रांनो? तर अशाच प्रकारे आपण स्टेप बाय स्टेप आणि पूर्ण बेसिक पॉइंट, म्हणजे तुम्हाला या टॉपिकवर कसाही प्रश्न फिरवला तरी तुम्हाला त्याचं उत्तर येईल, अशा प्रकारे आपण शिकणार आहोत. तर काय, ज्या वर्णांचा उच्चार करताना ओठाचा उपयोग होतो, तुम्ही स्वतः उच्चार करा, उ उ.
होतोय का ओठांचा उपयोग? तर शंभर टक्के होणार. त्याचबरोबर या दोघांना पाहून तुम्हाला काही आठवतंय का? काय आठवतंय का? तुम्हाला वर्णमालेमध्ये शिकवलं होतं. काय शिकवलं होतं? सजातीय स्वरांच्या कितवी जोडी आहे? अ सजातीय स्वरांमध्ये ही तिसरी जोडी आहे. कितवी? तिसरी जोडी. पहिली जोडी कोणती होती मित्रांनो? तुम्हाला शिकवलं होतं. पहिली जोडी होती अ आणि आ. त्यानंतर दुसरी जोडी होती मित्रांनो ई आणि ई. कळालं इथपर्यंत? तिसरी जोडी कोणती मग आता? तिसरी जोडी आहे उ आणि उ. कोणती? उ आणि उ. पहिली जोडी कशामध्ये होते? पहिली जोडी होती कंठ्यवर्णांमध्ये, कंठ्यवर्णांमध्ये. दुसरी जोडी होती मित्रांनो तालव्य वर्णांमध्ये. तर तिसरी जोडी कशामध्ये असणार आहे? पटकन उत्तर द्या. तोच टॉपिक चालू आहे, पटकन उत्तर द्यायचं आहे. तिसरी जोडी कशामध्ये असणार आहे? उ आणि उ ही जोडी कशामध्ये असणार आहे? सर्व बेसिक पासून तुम्हाला हे सगळ्यांवरती आपण अभ्यास सुद्धा घेतला होता तुमचा, माहिती आहे ना सर्व का? सर्व काही आपण स्टेप बाय स्टेप जाणार आहोत, निश्चिंत राहा. तर मित्रांनो तिसरी जोडी येणार आहे आपली ओष्ठ्य वर्णांमध्ये. तर मित्रांनो काय झालं की एकूण सात वर ओष्ठ्य वर्णांपैकी दोन जर स्वर असतील तर उरले किती? उरले पाच. पाच उरले ना, तर ते पाच कशामध्ये येणार? व्यंजनामध्ये येणार. तर लक्षात घ्या, वर्णांच्या उच्चारस्थानामध्ये स्वरादी येत नाही, अम आहा येत नाही, तर फक्त हेच येतं, हे व्यंजन आणि स्वर. उरले पाच. तुमच्याकडे नोट्स आहे, पटापट कोणते व्यंजन आहे ते पाच लवकर सांगायचे. ओष्ठ्य वर्णांमध्ये येणारे पाच वर्ण कोणते, म्हणजेच व्यंजन कोणते? सात वर्ण झालेले आहेत, त्यापैकी दोन स्वर झालेले आहेत आणि उरलेले पाच जे आहेत व्यंजनामध्ये येतात आणि ते कोणते आहे पटकन सांगायचं. तुम्हाला त्याचं योग्य उत्तर येत आहे कारण तुमच्याकडे नोट्स आहे आणि तुम्हाला दररोज अभ्यास करायचा आहे त्याच्यातून, आणि तुम्ही करत आहात म्हणूनच तुम्ही इतका जास्त मार्क पाडत आहात, नव्वद, ब्याण्णव, चौऱ्याण्णव. लेक्चर संपल्यानंतर तुम्हाला लगेच नोट्स मिळणार आहे, त्याचबरोबर डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका मिळणार आहे. काय करायचं आहे हे झालं मित्रांनो. आता व्यंजन लिहा. पुढील टॉपिक काय टाकायचा, दोन नंबरचा व्यंजन. लगेच व्यंजन लिहिलं, व्यंजन टाकले. एकूण व्यंजने किती? ओष्ठ्य वर्णांमध्ये एकूण व्यंजने किती आहे? तर ओष्ठ्य वर्णांमध्ये एकूण व्यंजने किती? फक्त पाच आहे. कोणते ते? तर ते भरपूरशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले, ते आहे, पटकन सांगा, ज्यांना येत नसेल त्यांनी लवकर सांगा. ठीक आहे, चला जाऊ दे, मीच सांगतो मित्रांनो. ते आहे प, फ, ब, भ आणि म. हे काय झाले मित्रांनो? हे झाले एकूण पाच ओष्ठ्यवर्ण आणि हे झाले एकूण दोन ओष्ठ्यवर्ण. हे झाले व्यंजन आणि हे झाले स्वर. प्रश्न कसा फिरवला जातो तुम्हाला माहिती आहे प्रश्नपत्रिकेमध्ये. एकूण ओष्ठ्यवर्णांमध्ये एकूण स्वर किती आणि ऑप्शन सगळे हे टाकले जाणार, त्यापैकी एकच ऑप्शन तुम्हाला दिसणार आणि तुम्ही कन्फ्युज होऊ शकता. पण केव्हा, जेव्हा तुम्ही प्रश्न नीट वाचणार नाही तेव्हा. पण तुम्हाला यावरती अभ्यास झालेला असेल आणि डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका सुद्धा तुम्ही सोडवलेली असेल तर तुम्ही पोलीस भरतीच्या मुख्य पेपरला सुद्धा काही क्षणातच याचं उत्तर देऊ शकता की ओष्ठ्यवर्ण एकूण सात आहे, त्यापैकी दोन स्वर आहे आणि पाच काय आहे, व्यंजन आहे. इथपर्यंत झालं. आणि काही मुलांना क्लिक सुद्धा झाला असेल लगेच, काही विद्यार्थ्यांना जे अभ्यास करत आहेत त्यांना लगेच क्लिक झाला असेल की ही तक्त्यातील किती ओळ आहे मित्रांनो, सांगा पटकन. ही आहे तक्त्यातील पाचवी ओळ. कितवी? पाचवी. पहिली, दुसरी, तिसरी ओळ कोणती तुम्हाला शिकवलेलं आहे, तरी रिव्हिजन म्हणून पटकन मला सांगायचंय, पटापट सांगायचंय. क ची लाईन कोणती? मी इकडे सरकतो वाटलं पण शिका. हम्म, इथे लिहू का? चला जाऊ दे, इथेच लिहितो. हे बघा, क ची लाईन, पटापट द्यायचे कमेंट बॉक्समध्ये उत्तर. नंतर च, नंतर ट, नंतर त आणि नंतर आपलं हे चालू आहे ते प. पटापट याचे उत्तर द्या, लवकरात लवकर उत्तर आले पाहिजे. ही झाले मित्रांनो कंठ्यवर्णांची लाईन, बरोबर. नंतर हे झाले तालव्य, त्याचबरोबर हे कशामध्ये येतं? दंत्य तालव्यामध्ये सुद्धा येतं, बरोबर. तुम्हाला शिकवलंय अ चा उच्चार, य चा उच्चार, अ आणि य चा उच्चार शिकवलेला आहे. च, च ची लाईन जरी तालव्य वर्ण आणि दंत तालव्य वर्णामध्ये येत असली तरी दोघांची फोड करून तुमच्याकडून प्रश्नांचे उत्तर सुद्धा घेतलेले होते. आठवतंय सर्वांना आणि आठवलंच पाहिजे, कारण तुम्ही अभ्यास करताय आणि पोलीस भरतीला एवढ्या बारीकून बारीक माहिती कोणी शिकवणार नाही, मी तुम्हाला शिकवतोय. तर तुमचं सुद्धा काम आहे की रिव्हिजन करत राहायचं. निश्चिंत राहा, अभ्यास करा फक्त, आणि येणाऱ्या भरतीला तुमचं सगळ्यांचं स्वप्न पूर्ण होणार आहे आणि तुम्ही लवकरात लवकर आमच्याकडे पेढे घेऊन येणार आहात. तयारीत राहा फक्त पेढे आणायचे. चला पटकन पुढचं काय आहे पटकन सांगा लवकर. तची लाईन कशाची मित्रांनो? तची लाईन आहे मूर्धन्य. कशाची? मूर्धन्य वर्ण. त्यानंतर मित्रांनो हे सांगा पटकन, काल शिकवलं होतं तुम्हाला तची लाईन, तची लाईन दंत्य वर्णांमध्ये.
आणि आता पटकन हे शेवटचं उत्तर सांगायचं आहे. प ची लाईन कशामध्ये येत आहे लवकर सांगा. हा तक्ता तुमचा वेगळा झाला, हा तक्ता परत लिहायचा आहे तुम्हाला. हा I am P तक्ता आणि हा सुद्धा I am P तक्ता आहे तुमचा. दोघं I am P तक्ता म्हणून लिहायचे लगेच. सर्व काही तुम्हाला शिकवलंय, दंत्य तालव्य, कंठ्य तालव्य, कंठ विट्ट सगळे शिकणार आहोत आपण, सगळं शिकणार आहोत, निश्चिंत राहा. तुमचं मराठी व्याकरणामध्ये तुम्ही बाप होणार आहात, पंचवीस पैकी पंचवीस मार्क मिळवणार आहात. इथपर्यंत तुम्हाला कळालंय. आता पटकन सांगायचं याचं उच्चार स्थान, तुम्ही स्वतः ट्राय करा. ओष्ठ्य वर्णांसारखा उच्चार होत आहे का? व्याख्यामध्ये काय लिहिलं होतं की ज्या वर्णांचा उच्चार करताना ओठांचा उपयोग होतो, म्हणजेच काय, ओठ एक दुसऱ्यांवरती येऊन त्यांचा ओठांचा उपयोग होतो, ते ना दंत तालव्य असं म्हणतात. बोला पटकन बोला, प बोला, प बोला लवकर, प. बिना ओठांवरती ओठ आल्याशिवाय तुम्ही हे प बोलू शकता का? बोला. बिना ओठांचा उपयोग करता तुम्ही स्वतः ट्राय करा, तुम्ही प बोलू शकता का? तुम्ही प बोलूच शकत नाही, कारण याचं नावच आहे की ओष्ठ्य वर्ण. ओष्ठ्य वर्ण म्हणजे ओठ, ओष्ठ्य म्हणजे काय, ओठ. तर ओष्ठ्य वर्ण म्हणजे जर ओठ येत असेल तर ओठांशिवाय याचा उपयोग होईल का? याचा उच्चार होणारच नाही. म्हणून काय मित्रांनो, ओष्ठ्य वर्ण एकूण किती आहे? सात, आणि त्याच्यामध्ये दोन स्वर आहे, पाच व्यंजने आहे. आणि तुम्ही स्वतः उच्चार करा प, प. त्याचप्रमाणे फ, स्वतः उच्चार करा. मी काही बोलत नाही की मी स्वतःच्या मनाने काही लिहिलेलं नाहीये, आपल्या संपूर्ण टीमने तुम्हाला समजेल आणि उमजेल अशा सोप्या भाषेमध्ये नोट्स सुद्धा काढलेले आहे. त्या नोट्समध्ये सर्व काही आहे, हे बेसिक बेसिक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. तुम्हाला हे सगळं काही देण्यात आलेलं आहे. निश्चिंत राहा, फक्त दररोजचा अभ्यास करायचा तुम्हाला. बोला पटकन, प बोलले, ब बोला, ब, ब, त्यानंतर भ बोला, भ, भ, म. एक तरी व्यंजनांचा उपयोग ओठांचा उपयोग केल्याशिवाय होत आहे का? एकाचाही उच्चार होणार नाही ओठांचा उपयोग केल्याशिवाय. तुम्ही अगोदर स्वतः ट्राय करा. मी काही म्हणत नाही की मी बोलत आहे म्हणून हे ओष्ठ्य वर्ण झाले किंवा हे दंत्य वर्ण, कंठ्य वर्ण झाले. हे तुम्हाला हे कालांतर म्हणजे अगोदरपासूनच हे सर्व काही आहे, पण तुम्हाला समजेल आणि उमजेल या प्रकारामध्ये आम्ही तुमच्यासमोर सादर करत आहोत, जेणेकरून तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळावे. कसाही प्रश्न फिरवला तरी तुम्ही आउट ऑफ मार्क मिळवू शकता.
आणि पोलीस भरतीला या टॉपिकवरती खूप फिरवले जातात प्रश्न. कशा प्रकारचे प्रश्न फिरवले जातात बघा. आता बघूयात आपण पोलीस भरतीला या टॉपिकवरती कशा प्रकारचे प्रश्न आलेले आहेत आजपर्यंत आणि पुढे येऊ शकता, म्हणजे बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकता आणि आलेले आहे. तुम्हाला आता पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचे आहे. आपण पटापट प्रश्न घेऊयात. त्याचबरोबर लेक्चर संपल्यानंतर डिजिटल स्वरूपाची जी तुम्हाला प्रश्नपत्रिका देण्यात येणार आहे रात्री नऊ वाजून वीस मिनिटाला, तेव्हा तुम्हाला हे सर्व काही मिळणार आहे. त्याच्यामध्ये असे कित्येक प्रश्न आपण चेंज करणार आहोत, तुम्ही कन्फ्यूज होऊ शकता अशा प्रकारे. म्हणून निश्चिंत राहा, अभ्यास करा आणि सांगितल्याप्रमाणे फक्त थोडासा अभ्यास करायचा आहे आणि हे सर्व काही लिहून पाठवायचं आहे आपल्या प्रीमियम नंबरवर. ठीक आहे, चला मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया. पटापट उत्तर द्यायचे आहे. तुम्ही तयार आहात ना? आम्ही सुद्धा तयार आहोत तुम्हाला यावर्षी पोलीस भरती करण्याकरिता. चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करू. याच टॉपिकवर पोलीस भरतीला हे प्रश्न अतिशय महत्वाचे आहे आणि हे प्रश्न विचारलेले गेले आहेत. बेसिक प्रश्न आहे आणि तुम्ही सर्वजण याचं योग्य उत्तर देणार आहात याची मला पूर्णपूर्ण गॅरंटी आहे, कारण तुमचा हा मागील पूर्ण बेसिक क्लिअर केलेला आहे, मजबूत पाया केलेला आहे तुमचा. आता वेळ न घालवता पटापट सर्वांनी प्रश्नांची उत्तर द्यायची आहे. चला तर मग लवकर सांगा. पुढील प्रश्न काय दिलाय मित्रांनो, तर पहिला प्रश्न आहे की ओष्ठ्य वर्ण ओळखण्यासाठी कोणता निकष असतो? पटकन सांगा, ओष्ठ्य वर्ण ओळखण्यासाठी कोणता निकष असतो? मला माहित आहे कोणता निकष असतो आणि तुम्हाला सुद्धा माहित आहे कोणता निकष असतो, म्हणूनच तुम्ही पटापट उत्तर सुद्धा देत आहात की कोणता निकष असतो, कारण तुमचा पाया क्लिअर झालेला आहे. म्हणूनच तुम्ही काही सेकंदातच याचं उत्तर दिलेलं आहे की याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक क. काय आहे ऑप्शन क्रमांक क? की दोन्ही ओठांचा उपयोग. दोन्ही ओठांचा उपयोग, बरोबर. याच टॉपिकवर पुढील महत्वाचा प्रश्न, पटापट उत्तर द्यायचे सर्वांनी. काय दिलंय तुमच्या स्क्रीनवर पुढील प्रश्न की खालीलपैकी कोणता स्वर हा ओष्ठ्य स्वर आहे? खालीलपैकी कोणता स्वर हा ओष्ठ्य स्वर आहे? आणि काही सेकंदात म्हणजे काही क्षणातच तुम्हाला लगेच क्लिक झाला असेल की खालीलपैकी ओष्ठ्य स्वर कोणता स्वर आहे. पटापट सांगा, प्रत्येकाने उत्तर द्यायचंय. ऑप्शन क्रमांक क आहे का अ आहे का ब आहे का ड आहे, काय आहे त्याचं उत्तर? आणि समजा जर तुम्हाला मागील टॉपिक क्लिअर झालाच नसता तर तुम्ही याचं उत्तर देऊ शकले असते का? तुम्हाला कळालंच नसतं की ओष्ठ्य स्वर कोणता आहे, कंठ्यवर्ण कोणता आहे, मूर्धन्य कोणता आहे, दंत्य कोणता आहे. तुम्ही यामुळे पटापट उत्तर देत आहात कमेंट बॉक्समध्ये, कारण तुमचा मागील पार्ट क्लिअर झालाय. म्हणूनच तुम्ही काय उत्तर दिलं लगेच पाहता क्षणी तुम्ही काय ऑप्शन क्लिक केलं, पाहता क्षणी तुम्ही क्लिक केलं हे ऑप्शन क्रमांक क, म्हणजेच काय याचं योग्य उत्तर असणार आहे उ.
बरोबर? तुमचा अगदी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सगळं काही शिकवलेलं आहे आणि येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्ही नव्वद मार्क पाडणार आहे. पुढील प्रश्न काय दिला आहे? लवकरात लवकर टाइमपास नाही करायचा. काय प्रश्न पुढील? खालीलपैकी कोणता व्यंजन ओष्ठ्य वर्ण आहे? अगोदर स्वर विचारला होता. काय विचारला होता? अगोदर स्वर, आणि तुम्ही काही क्षणातच उत्तर दिले होते. पण आता काय विचारलंय? व्यंजन. प्रश्न फिरलाय, सगळा प्रश्न जसं तसा आहे, पण फक्त स्वराच्या ठिकाणी व्यंजन केलेलं आहे. कळाला तुम्हाला इथपर्यंत? काही क्षणातच त्याचं फक्त एक शब्द किंवा दोन शब्द त्याच्यामध्ये चेंज केले आणि पूर्ण प्रश्नाचं उत्तर चेंज झालं. अशी चूक तुम्ही करायची नाही. प्रश्न पूर्ण वाचायचा आणि उत्तर सुद्धा पूर्ण वाचायचं आहे. आणि तुम्ही पूर्ण वाचलंय आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचे उत्तर पटापट येत आहेत, हेच पकडून हेच समजून मला लगेच कळत आहे की तुम्ही दिवसभर नोट्समधून अभ्यास केलेला आहे या टॉपिकवर, प्लस याच्या मागील टॉपिकवर रिव्हिजन करत आहात. म्हणून तुमचं योग्य उत्तर काय आलेलं आहे? तुमचं योग्य उत्तर आलेलं आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक क. याचं योग्य उत्तर असणार आहे म. बरोबर? काही क्षणातच तुम्ही पाचच क्षणी उत्तर दिलं याचं, की ऑप्शन क्रमांक क याचं योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न काय दिलेला आहे तुमच्या स्क्रीनवरती, पटापट उत्तर द्यायचे. काय दिलेलं आहे पुढील प्रश्न की एकूण ओष्ठ्य स्वर किती आहे? एकूण ओष्ठ्य स्वर किती आहे? सोपा प्रश्न आहे. एकूण स्वर किती सांगितले होते? किती सांगितले होते? योग्य उत्तर तुम्ही कमेंटमध्ये दिलेलं आहे, म्हणून मित्रांनो काही टेन्शन घ्यायची गरज नाही. मला सांगा एकूण ओष्ठ्य वर्ण किती? एकूण ओष्ठ्य वर्ण किती? ओष्ठ्य वर्ण सांगा, पटापट सांगा. एकूण ओष्ठ्य वर्ण आहेत सात, बरोबर? सात आहे एकूण ओष्ठ्य वर्ण. त्यामध्ये स्वर किती आहे तुम्हाला माहित पाहिजे. पटापट पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचे, तुम्हाला शिकवलेलं आहे. त्यामध्ये स्वर आहेत मित्रांनो, स्वर आहेत दोन, उ आणि उ. जो प्रश्न आता विचारलेला आहे एकूण ओष्ठ्य स्वर किती? ओष्ठ्य स्वर आहे दोन, बरोबर? मग व्यंजन किती? व्यंजन किती आहे? व्यंजन आहे पाच. पटापट द्या. ते कोणकोणते? ते आहे प, फ, ब, भ, म. हे झाले पाच. हे पाच आणि हे दोन, एकूण झाले सात. पाचच क्षणी तुमच्या तोंडातून योग्य उत्तर येत आहे, म्हणून याचं उत्तर काय असणार आहे मित्रांनो? याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ब, म्हणजेच दोन आहे दोन. काय? एकूण ओष्ठ्य स्वर किती आहे? एकूण ओष्ठ्य स्वर आहे दोन. पुढील प्रश्न काय दिलाय तुमच्या स्क्रीनवर पडका. खालीलपैकी कोणता कोणते दोन स्वर ओष्ठ्य स्वर आहे? खालीलपैकी कोणते दोन स्वर ओष्ठ्य स्वर आहे? तुम्हाला आताच शिकवलंय कोणते ते दोन ओष्ठ्य स्वर. पटकन द्या. ऑप्शन मध्ये काही दिसत आहे का तुम्हाला? प्रत्येकाचं उत्तर आलं पाहिजे मला, प्रत्येकाने उत्तर द्यायचंय.
तुम्हाला माहित आहे की याचं योग्य उत्तर काय असणार आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक क, ऱ्हस्व उ आणि दीर्घ उ. तर मित्रांनो, आज ऑप्शन मध्ये थोडासा आपण बदल केलेला आहे, तुम्हाला कळायला पाहिजे म्हणून. काय बदल केला आहे की जास्तीत जास्त ऑप्शन काय केले क, फक्त एकच पाच पैकी एक आलेला आहे ब. का असं केलं? कारण पोलीस भरतीला सुद्धा असं पॅटर्न पडतं. म्हणजे असं नाही आहे की पहिलं क आलं, दुसरं ड, ब, क, ड असं काहीच नसतं. त्यांच्या मनाने ते कोणतेही ऑप्शन ठेवू शकता. ते पाचीचे पाची सुद्धा क ठेवू शकता किंवा पाच पैकी एक सुद्धा क ठेवू शकत नाही. आपली टीम जे अभ्यासक्रम तयार करतो ते तुमच्या फायद्यासाठी असतो आणि आम्ही भरपूरसा विचार करून तुमच्यासाठी पूर्ण अभ्यासक्रम तयार केलेला आहे. तुमच्याकडे नोट्स आहे, त्या नोट्समध्ये सगळं काही लिहिलेलं आहे. एक वेळेस तुमच्याकडे नोट्स आल्या आणि तुम्ही अभ्यासक्रमाला लागले, टॉपिक वाईज सर्व काही बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत आम्ही तुम्हाला घेऊन जातो. ज्यांच्याकडे नोट्स आहे त्यांनी बघत आहात, ते बघत आहात की किती फरक पडत आहे. कमेंट बॉक्समध्ये त्यांचे उत्तर पटापट येत आहेत. काय येत आहे? कारण त्यांना माहीत आहे हेच प्रश्न पोलीस भरतीला आलेले आहेत आणि यांचं उत्तर कशा प्रकारे काढतात. त्याचबरोबर हे प्रश्न कसाही फिरवला म्हणजे तुम्हाला वाटेल की हा प्रश्न आता क, क आपलं दोन स्वर विचारले होते, दोन स्वर विचारले होते अगोदर, नंतर काय विचारले ते दोन स्वर कोणते, म्हणजे एकूण स्वर जरी विचारले तरी तुम्ही उत्तर देऊ शकता आणि एकूण कोणते स्वर विचारले तरी तुम्ही उत्तर देऊ शकता. त्याचबरोबर एकूण व्यंजन किती विचारले तरी तुम्ही उत्तर देऊ शकता आणि ते व्यंजनांचा गट कोणता आहे ते विचारलं तरी तुम्ही उत्तर देऊ शकता. त्याचबरोबर एकूण वर्ण किती आहेत, ओष्ठ्य वर्ण किती आहेत असा प्रश्न विचारल्यानंतर सुद्धा तुम्ही उत्तर देऊ शकता, जे तुमचा मित्र देऊ शकत नाही. तुमच्या मित्राला फोन लावा किंवा त्याला मेसेज टाका किंवा हे प्रश्न तयार करून घ्या आणि त्याला प्रश्न पत्रिका पाठवा. कोणती आपलीवाली नाही पाठवायची, कारण ही फक्त तुमच्यासाठी आहे स्पेशल. तुम्ही स्वतः लिहून घ्या कागदावरती आणि त्याला दहा प्रश्न आपण जे घेतो ते प्रश्न लिहून घ्या आणि त्याला पाठवा आणि त्याला सांगा त्याला किती मार्क पडतील ते बघा आणि तुम्हाला त्यामध्ये किती मार्क पडत आहेत ते बघ, चेक करा. तुम्हाला यामध्ये आउट ऑफ मार्क पडतील म्हणजे पडतीलच. बघूयात आता यावरील ॲडव्हान्स लेवलचे पाच छोटेसे प्रश्न, पण तुम्हाला ते सोपे वाटणार आहे पण ते कठीण होते आणि कठीणच आहेत. कोणते प्रश्न आहेत ते बघूयात, लगेच सुरुवात करू. पुढील पाच ॲडव्हान्स लेवलचे प्रश्न तुमच्या स्क्रीनवर देण्यात येणार आहे. पटापट सर्वांनी उत्तर द्यायचे, पण ते तुम्हाला अगदी सोपे वाटणार आहे कारण तुमचा बेसिक क्लिअर झालेला आहे आणि मागील प्रश्नांचे उत्तर सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे दिले. बघूयात पुढील कोणते ते पाच प्रश्न आहेत जे पोलीस भरतीला येण्याची दाट शक्यता आहे, पण ते पोलीस भरतीला आजपर्यंत जास्तीत जास्त वेळेस येऊन गेलेले आहे. बघूयात, पटापट उत्तर द्यायचे सर्वांनी. काय दिलेलं आहे मित्रांनो पुढील प्रश्न? पुढील प्रश्न आहे की खालीलपैकी कोणता ओष्ठ्य व्यंजन नाही?
पटकन सांगा, खालीलपैकी कोणता ओष्ठ्य व्यंजन नाही आहे आणि नाही? फरक माहिती तुम्हाला, प्रत्येक वेळेस सांगत असतो, प्रत्येक लेक्चरमध्ये तुम्हाला सांगत असतो, कारण शेवटच्या एक किंवा दोनच शब्दामध्ये सगळ्यात मोठा घोळ केला जातो आणि तुमचा पूर्ण प्रश्नाचं उत्तर चुकून जातं. कळालं? पुढीलपैकी कोणता ओष्ठ्य व्यंजन नाही? कोणता नाहीये? तुम्हाला तर माहित आहे सर्वांना कोणता नाहीये. तर त्याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ब. याचं योग्य उत्तर काय असणार आहे? झ. हे ओष्ठ्य व्यंजन नाहीये. ओष्ठ्य व्यंजन कोणतं आहे? प फ ब भ म. म्हणजेच काय, दोघं ओठांचा उपयोग करून ज्या वर्णांचा उच्चार केला जातो अशा वर्णांना काय म्हणतात? ओष्ठ्य व्यंजन. तर झ चा उच्चार करताना ओष्ठ्य व्यंजन म्हणजेच काय, ओठांचा उपयोग होत आहे का? तुम्ही स्वतः ट्राय करा. होत आहे? बिलकुल होत नाहीये आणि होणार सुद्धा नाही, कारण तो ओष्ठ्य व्यंजन नाहीये. पुढील प्रश्न काय दिलेला आहे पटकन सांगा. पुढील प्रश्न काय मित्रांनो, ओष्ठ्य व्यंजनांची संख्या किती? ओष्ठ्य व्यंजनांची संख्या विचारली, स्वरांची नाही. ओष्ठ्य व्यंजनांची संख्या चार वेळेस बोलतोय. ओष्ठ्य व्यंजन विचारले, वर्ण सुद्धा नाही विचारले आणि स्वर सुद्धा विचारलेले नाहीये. काय विचारलंय? व्यंजन. मग काय व्यंजन, किती व्यंजन, कोणते व्यंजन? तर व्यंजन आहेत एकूण पाच आणि तुम्ही योग्य उत्तर दिलेले आहे. काय मित्रांनो, त्याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक क. ओष्ठ्य व्यंजनांची एकूण संख्या किती असणार? ओष्ठ्य व्यंजनांची एकूण संख्या असणार आहे पाच. पुढील प्रश्न कोणता दिलाय तुमच्या स्क्रीनवर? भ हा कोणत्या प्रकारचा वर्ण आहे? भ हा कोणत्या प्रकारचा वर्ण आहे? तुम्ही तर पटकन उत्तर देऊन टाकलेलं आहे प्रश्न पाहताच. योग्य उत्तर दिलेले आहे सर्वांनी. भ हा व्यंजन आहे. ऑप्शन क्रमांक क, ओष्ठ्य. ओष्ठ्य प्रकारचा व्यंजन आहे हा. योग्य उत्तर सर्वांनी दिलेलं आहे. पुढील प्रश्न काय दिलाय तुमच्या स्क्रीनवर, पटापट उत्तर द्या. याचे उत्तर मी नाही सांगणार, तुम्ही नाही सांगणार, तुम्हीच सांगायचे, मी सुद्धा सांगणार. काय दिलंय मित्रांनो पुढील प्रश्न, म हा उच्चार करताना कोणते दोन अवयव वापरले जातात? कोणते आहे ते? काय उत्तर आहे? डेफिनेशन काय होती? आणि डेफिनेशन वरतूनच तुम्ही याचं उत्तर अगदी काही क्षणात देऊ शकता की व या व या वर्णाचा उच्चार करताना कोणते अवयव वापरले जातात? तर दोन्ही ओठ. काय वापरले जातात मित्रांनो? दोन्ही ओठांचा उपयोग केला जातो. योग्य उत्तर तुम्ही दिलेले आहे आणि खूप चांगली गोष्ट आहे की तुम्ही सर्वांना याचे उत्तर येत आहेत, कारण तुम्ही अभ्यास करत आहात, तुमच्याकडे नोट्स आहे आणि नोट्स मधून तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला कोणतेच पुस्तक घेण्याची गरज नाही, काहीच घेण्याची गरज नाही. फक्त दिवस रात्र त्या नोट्स मधून अभ्यास करा. तुम्हाला टॉपिक सांगून दिलेला आहे, जो टॉपिक शिकवणार आहे तो टॉपिक वरती दिवसभर अभ्यास करा आणि त्याचबरोबर सर्व विषयांचा अभ्यास करायचा आहे.
मराठी व्याकरणच नाही तर गणिताचं सुद्धा तुमचं आपलं लेक्चर होतं ते सुद्धा अभ्यास करा. त्याचबरोबर सामान्य ज्ञानाचे पूर्ण प्रश्न पाठ करायचे. जेवढे प्रश्न आपण देत आहोत ते सगळे प्रश्न पाठ करायचे. सोपं आहे ना? अगदी बरोबर आहे मित्रांनो. तर याचं उत्तर तेच होतं. बघूयात पुढील प्रश्न कोणता आहे. पुढील प्रश्न काय मित्रांनो? हे झाले चार प्रश्न. पाचवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते सर्व ओष्ठ्य वर्ण आहेत? म्हणजे सर्वचे सर्व ओष्ठ्य वर्णांचा गट ओळखायचा आहे. एक सुद्धा प्रश्न चेंज असू शकतो किंवा एक सुद्धा वर्ण चेंज असू शकतो. पूर्ण पहा, खालून वरून पूर्ण शेवटून परत पासून पूर्ण पडताळणी करा आणि नंतर योग्य उत्तरावरती क्लिक करा. असेच प्रश्न आपण संध्याकाळच्या होणाऱ्या टेस्ट सिरीजमध्ये तुमचे देणार आहोत, म्हणून पटापट तुम्ही याचं उत्तर द्यायचंय. प्रश्न काय आहे आणि उत्तर काय आहे नीट वाचायचं. याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ. काय तर प, फ, ब, भ आणि म. हे झाले आजपर्यंत विचारले गेलेले पोलीस भरतीचे योग्य आणि योग्य प्रश्न आणि त्याचे योग्य उत्तरे. तुम्ही सर्वांनी अगदी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला शिकवलं होतं, म्हणून तुम्ही सर्वांनी सर्व प्रश्नांचे उत्तरे दिलेले आहे. आणि ज्यांच्याकडे नोट्स आहेत त्यांनी मला तरी वाटतं की त्यांचा एक सुद्धा प्रश्न चुकला असेल. एक सुद्धा प्रश्न तुमचा चुकूच शकत नाही, कारण नोट्समध्ये हे सर्व दिलेलं आहे. फक्त आपण इथे रिव्हिजन करतो. त्याचबरोबर लेक्चर संपल्यानंतर तुम्हाला जी डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका देण्यात येणार आहे त्यामध्ये हे सर्व काही आपण टाकणार आहोत. नोट्स आमच्या संपूर्ण टीमने हाताने बनवलेले आहे, संपूर्ण टीमने मेहनतीने बनवलेले आहे. संपूर्ण टीमची यामागे भरपूर मेहनत आहे. सर्व पुस्तकांचा, सर्व गोष्टींचा अभ्यास केल्यानंतरच आपण या नोट्स बनवलेल्या आहे. स्वतःच्या हाताने हस्तलिखित आम्ही टायपिंग करून सुद्धा बनवू शकलो असतो, पण आम्ही स्वतःच्या हाताने यामुळे लिहिलेले आहे, कारण आम्हाला माहीत आहे तुम्ही कुठे अटकू शकता. मला माहीत आहे तुम्हाला जर हे शिकवलं नसतं, हे शिकवलं नसतं किंवा हे शिकवलं नसतं किंवा त्या नोट्समध्ये हे टाकलं नसतं आणि तुम्हाला डायरेक्ट विचारलं असतं ओष्ठ्य वर्ण कोणते, दंत तालव्य कोणते, तालव्य व्यंजन कोणते, कंठ व्यंजन कोणते, कंठस्वर कोणते, म्हणजे तुम्हाला कळालं तरी असतं का याचं उत्तर काय द्यायचं आहे आणि काय नाही? बिलकुल कळालं नसतं. म्हणून काय मित्रांनो, याचं उत्तर योग्य तुम्ही दिलेलं आहे आणि नोट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचलेले आहेत. त्याचबरोबर जे नवीन विद्यार्थी असतील जे नवीन विद्यार्थी असतील आणि ज्यांना आपल्याला जॉईन करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं आहे, जेथे तुम्हाला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका अपडेट माहितीनुसार डिजिटल स्वरूपामध्ये अगदी मोफत देण्यात येतात. त्याचबरोबर दररोजचे लाईव्ह लेक्चर सुद्धा मोफत देण्यात येतात मित्रांनो.
हे सर्व काही तुम्हाला मोफत मिळवण्याकरिता एक छोटीशी प्रोसेस आहे, ती म्हणजे हे बघा, हे काय आहे? हे आहे आपलं Digital Police Bharti YouTube channel. याला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करायचा आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला हे सर्व अभ्यासक्रम आणि सर्व गोष्टींचा अभ्यासक्रम अगदी मोफत पूर्ण करून घेण्यात येतो आणि तुम्हाला लवकरात लवकर महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती होण्याकरिता तयार केलं जातं. भेटूया लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. तोपर्यंत नमस्कार.